ग सगळी बाजरी उगवली ह्याच्यामध्ये. हे तुमचं लक्ष कुठं असतंय?
लक्ष बाहेर असते आमचं.
कुठं असतंय लक्ष तुमचं?
आमचं रान आहे ना लक्ष, आम्ही काम करायला असता.
हे बघा ना, सगळं हे होऊन गेलं म्हणजे बाजरीन.
हं, धर. पुण्यावणी नवर देवावणी
काय हे बघ, सगळा बुरा आला.
मग म्हणलं नवर देवावणी का पालती कर पालती.
आपी
मग मग पालती कर.
बाबा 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 कशी झाली ग. हातातून पाणी गेलं पावसाचं, बघितलं, लक्ष दिलं नाही यार.
घे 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 तिकडून काठी घे त्याच्यापाशी काठी घेणार मोकळी
अरे उभी करतो हिला मी. बघ ना.
कर पडली सगळी. आणि त्याच्यात त्या शेंगा ओढता आता.
बाप्पा
वा खायासारखीच राहिली नाही की बाबा.
कोंबड्याचं भागत आहे वर्षाचं, महिन्याचं महिन्याचं भागत आहे कोंबड्याचं.
या खान वाचायला खान
मरत्यान मरत्यान की ह्यानं कोंबड्या.
भागलंच. काय कोंबड्याला काहीच होत नाही, कोंबड्याला काय होत नाही,
फुगली या बाजरी खरं. नाही माय, वरली फुगलेली बाजरी चारुनी म्हणते तर.
वरली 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 वरली
काय होत नाही कोंबड्याला.
हे वडभर तिकडे वडभर का खालून पाणी गेलं.
नाही खाता येत नाही.
काय आंबट खट्टे दारूच्या ह्याच्यासारखा वास यायलाय.
मग तर म्हणलं हे वरलं वरलं इकडे ते
हे काय सगळी बाजरी वाटोळ झाली. काय उपयोग नाही तिचा ग, सगळं बुरा चालला तिला.
काय नाही खरं ते.
हा ते पाऊस आला, पावसानं पाणी गेलं मध्ये त्या मोठ्या
पावसानं पाणी गेलं हे.
मोठ्या.
घरात चिरलं होतं, बाजरीकडे काय लक्ष द्यायचं होतं?
हो
खरंय तुमचं, पण तवाची तवा तरी बघायचं ना, पाणी गेलेलं आहे काय झालेलं आहे.
काय माहिती रे म्हणून बघा की
तवाची तवा किती वांबाळ होती, कुठं काढायची कुठं वाळू घालायची, घरात जागा
अरे पण लक्ष तर द्यायचं काम होतं ना.
गड्या माणसानं लक्ष द्यावं लागत असतंय.
सांगायला बघा तर.
दारू तयार करायची का वास यायला या?
हो करा ना, तेवढंच राहिले आता दारू तयार करायची.
वास सुटला रे.
लय वास सुटलाय त्या दारूच्या.
कोंबड्याला पण जमत नाही, विष बनतंय तिथं फुगलेलं.
हे रानात ढीग घाला तिकडे
अरे गप येडी येडी चैस तू तर
मग टाकून बघा, मला कसं करायचं बघा.
ते ढपले ढपले हे करा आणि हे फुगलेले एक टाका. हे ह्याला काय होत नाही, ह्याला पांढऱ्याला.
काय होत नाही. हा मरत्या ना मित्रांनो, कोंबड्यानं खाल्ल्याशी मरत्यान का बरं कोंबड्या? सांगा बरं जरा काहीतरी. कणकी धुवा पाटामध्ये आता.
आणि त्याच्यात ते भुईमुगाच्या शेंगा टाका, त्या उंदरं खाई येत.
हो भुईमुग ते त्या दिवशी मी उंदीर बघितला सकाळ सकाळ दोन तीन शेंगा हातानं. झालं का तुमचं? येते तुम्हाला गावात? गावात येते का?
गावात नाही इथं.
हां
आम्हाला इकडे जायचे.
बरं जा. हे बघा मित्रांनो, कमीत कमी एक दीड कट्टा बाजरी आपली वाटोळ झालेली आहे. पावसाचं पाणी घुसलं होतं मधी. असू दे आता, काय जे असेल ते असेल, जायचं. मग आता काय करायचं बाजरी आता आपल्याला?
आता ते बघा तुमचं तुम्ही, माझ्याकडे काही नाही.
हम्म
आणा विकत आणा, कसं बी आणा, पण आणा.
पण आणा आणा आणा, अवघड झाले आता,
हा
एवढा महिना जायची भाजी.
बघावं लागेल. आणायची का?
काय उपाशी बसायचं?
तू तर डाब्यानं चहा प्यायलीस.
अहो, वाटी तुम्ही नेली आणि तिकडेच फेकून दिली आता.
हा?
लेकरांनी दोन दोन नेल्या, तुम्ही एक नेली जा.
बघू दे कसला चहा.
नाही, तुम्ही पिऊन बसला, जा, बघू नका.
तुम्हाला कळत लक्ष द्यायचं काम नव्हतं तुमचं.
काय लक्ष द्यायचं व?
हां.
पाऊस कसला होता?
मला माहिती, मला इथपर्यंत पाणी आलं त्या बादा पोस्तोवर, पण तुला कळाय पाहिजे ना.
काय करायला पाहिजे तुम्हाला? गावात जायला पाहिजे उठून.
होय, आता.
या.